करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल की आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. एकीकडं मोदीजी, भारतीय जनता पार्टी, महायुती आणि दुसरीकडं काँग्रेस आणि त्यांची महाविकास आघाडी. आणि या दोन पर्यायामध्ये आपल्याला निर्णय घेत असताना गेल्या पन्नास साठ वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर घेऊन नागरिकांना निर्णय घ्यायला लावणं हे आता क्रमप्राप्त आहे असं मी समजतो. बंधूंनो, या पंधरा वीस दिवसामध्ये प्रचारामध्ये आपण वृत्तपत्रामधून, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून वाचला असेल, पाहिलं असेल की आपल्या समोर विरोधामध्ये असणारे जे लोक आहेत ते प्रचार करत नाही आहेत, त्यांचा फक्त फक्त अपप्रचार सुरू आहे. खालच्या पातळीवर टीका करणं, वैयक्तिक पातळीवर टीका करणं, निंदा नालस्ती करणं, आणि हे जिल्ह्याबरोबर राज्यात तीच परिस्थिती आणि केंद्रात तीच परिस्थिती आहे. राष्ट्रीय नेते सुद्धा तुम्ही जर बघितलं तर नुसतं लोकांना दिशाभूल करण्याचं काम त्यांचं चालू आहे, हे आपल्या लक्षात आलं असेल. हे संविधान बदलणार म्हणतात. पन्नास वर्षामध्ये, पंचवीस वर्षामध्ये काँग्रेसच्या सत्ताकारणामध्ये त्र्याऐंशी वेळा संविधान त्यांनी बदलण्याचं काम केलं, परंतु आता मात्र प्रचार करत असताना संविधान बदलणार असं ते सांगतायत, लोकशाही धोक्यामध्ये असं ते सांगतायत, ईडीच्या कारवायांचा ते दाखला देत आहेत, बेरोजगारीबद्दल बोलतायत, महागाईबद्दल बोलतायत, इंडस्ट्रियलायझेशनमध्ये मंदी आहे असं ते बोलतायत. आज सुद्धा राहुल गांधींचं स्टेटमेंट त्याच पद्धतीचं आहे. बेरोजगारीच्या बाबतीत मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला आपल्यासमोर सगळा चार्ट आहे या देशाच्या रोजगारचा. दोन हजार अकरा साली या भारत देशामध्ये अकरा कोटी लोक प्रॉव्हिडंट फंड भरत होते, पी एफ भरत होते. आज दोन हजार चोवीस साली सत्तावीस करोड लोक हे प्रॉव्हिडंट फंड भरतायत. याचा अर्थ काय? याचा अर्थ सतरा कोटी अधिकचे जॉब्स मोदींच्या सरकारच्या कालावधीमध्ये लागले हे आपल्याला नाकारता येणार नाही. Startup India, make in India, made in India यासारखे अनेक कार्यक्रम आणि आत्मनिर्भर भारत. स्टार्टअपच्या बाबतीत मला मुद्दाम आपल्याला सांगायचं आहे की दोन हजार चौदा पूर्वी या भारत देशामध्ये साडेतीनशे स्टार्टअप्स होते, परंतु आज भारतामध्ये एक लाखाहून अधिकचे स्टार्टअप कंपन्या या देशामध्ये सुरू आहेत. तुम्ही विचार करू शकता या माध्यमातून किती रोजगार उपलब्ध होत असतील, कशा पद्धतीने टर्नओव्हर वाढत असेल. आज मंदीच्या बाबतीत ते बोलतायत. मंदीच्या बाबतीत आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळी जी एस टी कायदा देशामध्ये आला, पहिल्या महिन्यामध्ये पस्तीस हजार कोटीचं कलेक्शन झालेलं होतं.
परंतु जो आता गेलेला महिना आहे कालचा एप्रिल दोन हजार चोवीस, एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख दहा हजार करोड रुपयाचा रेव्हेन्यू जीएसटीच्या माध्यमातून सरकारच्या दरबारी जमा. मग मला सांगा कुठं मंदी आहे, किती मंदी आहे, कशा पद्धतीनं, म्हणजे जग कोविड नंतर एकत्रित आपण पाहिलं तर जगामध्ये अतिशय भीषण परिस्थिती आहे, परंतु भारतामध्ये मात्र आपण पाहू शकतो की उद्योग वाढत चाललेले आहेत. त्याला कारणीभूत म्हणजे मोदीजी यांची रणनीती आपल्याला मान्य करावी लागेल. रोजगाराच्या बाबतीत सुद्धा आज पीएमईजीपी सारखे प्रोग्राम करून करोडो युवकांना भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर सुद्धा, मी कॉमर्स कमिटीचा सदस्य आहे, आमच्याकडे आज जगभरातून स्किल्ड लेबर मॅन पॉवरची मागणी देशभरातून जगभरातून येतेली आम्हाला पाहायला मिळते आणि त्या पद्धतीचं कौशल्य मनुष्यबळ घडवण्याचं काम सुद्धा आज मोदींचं सरकार करतं. महागाईच्या बाबतीत बोललं जातं, आता हे सगळे लोक बोलतात, इथं काल परवा सभा झाली गांधी मैदानमध्ये, सिलेंडरवर फार सगळे बोलले. चारशेचं सिलेंडर आठशे रुपये नऊशे रुपये झालं म्हणून आमच्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सांगत होते. एक शांतिनिकेतन म्हणून शाळा आहे कोल्हापूरमध्ये, माहिती आहे का तुम्हाला? कुणाची आहे? त्यांचीच शाळा आहे. एक डी वाय पाटील इंजिनिअरिंग कॉलेज पण आहे, तुम्हाला माहिती आहे. या शांतिनिकेतन शाळेची फी दहा दहा वर्षापूर्वी पंधरा हजार रुपये होती, आज त्या शांतिनिकेतनची शाळेची फी एक लाख रुपये झालेली आहे. सहापट वाढ. हे आमच्या सिलेंडरच्या बाबतीत त्यांनी अपप्रचार असा सुरू केला की दुप्पट वाढ झाली, परंतु त्यांच्या शाळेची फी मात्र सहापट वाढ झाली. त्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजची फी दहा वर्षापूर्वी पस्तीस हजार होती, ती आता दोन लाख रुपये झालेले आहे, म्हणजे आठपट वाढलेले. तर ज्या पद्धतीनं आज देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होते, तुम्ही बघू शकता की म्हणजे मोदीजींच्या सरकारमध्ये या देशामध्ये जी अर्थव्यवस्था वाढत चाललेली आहे त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे गडकरी साहेब आहेत, हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल. ज्याचा उल्लेख चारुदत्त जोशींनी केला की ज्या ज्या गावाचं ज्या देशाचं दळणवळण चांगलं आहे तो देश प्रगती करतो. अमेरिकेचं उदाहरण त्यांनी दिले, वस्तुस्थिती आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळी युद्ध संपलं त्यावेळी त्या लोकांना, सैनिकांना, तीन लाखचं सैनिक होत, या सैनिकांना काय काम द्यायचं, कारण त्यांना तुरंत तिथून हटवता येत नव्हतं, म्हणून अमेरिकेमध्ये रस्ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम सुरू झालं. पन्नास राष्ट्र जे आहेत, पन्नास राज्यामध्ये आठ पदरी दहा पदरी रस्ते बनवण्याचं काम केलं आणि म्हणून अमेरिकेसारखा देश आज प्रगती करतो. आज भारत मात्र त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं, कितीतरी वेगानं या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतोय, हे आपल्या समोर आपल्या समोर आहे. पंढरपूरला जाताना तुम्ही बघितलं असेल, पूर्वी पाच तास लागायचे. मी साहेब प्रत्येक शनिवारी पंढरपूरला जातो, कारण माझा कारखाना तिकडे आहे. आता दोन तासामध्ये जातो, पूर्वी पाच तास लागायचे. आज तुम्ही सातारा कागलचा रस्ता चालू आहे, इकडे बेंगलोरपर्यंत रस्ते चालू आहेत, कोल्हापूर रत्नागिरीचं काम चालू आहे, संकेश्वर बांद्याचं काम चालू आहे. म्हणजे देशभरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्यामध्ये गडकरी साहेबांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. देशामध्ये मोठमोठ्या प्रमाणात एअरपोर्ट्स होत आहेत. काल तुम्ही साहेब कोल्हापूर एअरपोर्टवर आला, मोदीजींनी कोल्हापूरच्या एअरपोर्टला दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये दिले आणि अत्याधुनिक असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं कोल्हापूरमध्ये एअरपोर्ट बनवलेलं आहे. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी पंचेचाळीस करोड रुपये दिलेले आहेत. कधी पंचेचाळीस हजार रुपये सुद्धा आमच्या या रेल्वे स्टेशनला मिळालेले नव्हते. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट या सगळ्यामध्ये होते आणि यामुळं वाढ होत चाललेली आहे, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत चाललेली आहे. दहा वर्षापूर्वी ज्या फ्लॅटमध्ये तुम्ही राहत होता, दहा वर्षापूर्वी तुमचा एखादा प्लॉट तुम्ही पन्नास हजाराला घेतला असेल तर आज त्याची किंमत मात्र दहा लाख रुपये झालेली आहे. तुम्ही पंधरा लाखाला घेतलेला फ्लॅट आज सव्वा कोटीला जाईल, अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे संपत्तीमध्ये, अचल संपत्तीमध्ये वाढ होत असताना महागाईचा उल्लेख करणं हे खरं म्हणजे चुकीचं आहे, आपल्याला हे मान्य करावं लागेल. म्हणून या सगळ्या बाबींचा या निवडणुकीमध्ये विचार करावा लागेल, कारण ही निवडणूक रस्ते, गटर, लाईट, पाणी याची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा, देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकेल, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कोण सुरक्षित ठेवू शकेल, या सगळ्या बाबींचा विचार करणारी ही निवडणूक आहे. आणि आपल्याला जाणीवपूर्वक इथं साहेब सगळे मोठे लोक आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत, उद्योजक आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत, प्रत्येकाकडे दोनशे, चारशे, पाचशे लोकांची त्यांच्याकडे स्ट्रेंथ आहे. एक एक व्यक्ती पाच पाचशे, सात सातशे लोकांना इन्फ्लुएन्स करू शकतात आणि मोदीजींनी केलेलं जे काम आहे याची जाणीव असणारे हे सगळे लोक आहेत. आज भारताची उंची जागतिक पातळीवर वाढवण्याचं काम या सरकारने केलेलं हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. जागतिक पातळीवर भारताच्या पासपोर्टला पूर्वी काय किंमत होती, परंतु आज भारताचा पासपोर्ट किंवा भारतीय नागरिक म्हणून जगामध्ये कुठेही गेला तुम्ही तर तुम्हाला आदराचं स्थान दिलं जातं. आज भारताचा पासपोर्ट जर तुम्ही वापरायचं ठरवलं तर जगभरामधले तेहतीस देश असे आहेत ज्याला भारताचा पासपोर्ट असला तर तुम्हाला व्हिसा घेण्याची गरज नाही. काँग्रेसच्या काळामध्ये असं नव्हतं बंधू भगिनी, फक्त नेपाळ एकमेव. माझं लग्न झालं होतं साहेब आणि पासपोर्ट एक होता आणि व्हिसा लगेच मिळत नव्हता. तर असा कुठला देश आहे जगातला की जिथं विदाऊट व्हिसा जाऊ शकतोय, तर नेपाळ एकमेव देश निघाला होता. आज मात्र तेहतीस देश असे आहेत ज्याच्यामध्ये विदाऊट व्हिसा आपण भारताचा पासपोर्ट वापरू शकतो. आपली अर्थव्यवस्था वाढवण्याचं काम केलेलं आहे. जगभरातून आज चायनाला बायपास करून मोठी इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये यायला लागलेली आहे. जे काँग्रेसच्या काळामध्ये आपलं जवळ दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये, दोनशे चौऱ्याहत्तर बिलियन डॉलर्सचा एक्सपोर्ट होता, आज मात्र मार्च दोन हजार चोवीसचे आकडे बघितले साडेसातशे बिलियन डॉलर्सचा एक्सपोर्ट आज भारत करायला लागलेला आहे. भारत आज आत्मनिर्भर व्हायला लागलेला आहे. डिफेन्सचा उल्लेख आता साहेब गाडीमध्ये करत होते. डिफेन्समध्ये सत्त्याण्णव टक्के साहित्य आपण इम्पोर्ट करत होतो, आज मात्र आपण स्वयंपूर्ण झालेलो आहोत. शंभर टक्के इंडिजिनियस आपण भारत डिफेन्स बाबतीत झालो आणि पाच पंचवीस तीस देशांना आपण एक्सपोर्ट सुद्धा करायला लागलेलो आहे. I N S विक्रांतचं नाव तुम्ही परवा बघितलं असेल, एक असं जहाज भारतामध्ये बनवलं गेलं ज्याच्यावर पाच एअरक्राफ्ट बघतात बसू शकतात, मिग सारखी विमानं. अनेक पद्धतीनं भारताची प्रगतीकडे वाटचाल चाललेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आपल्याला सगळ्यांना विकासाशी घेणं देणं आहे.
आपण सगळे विकासासाठी काम करणारे विकास प्रेमी आहोत. आपल्याला संविधान बदलणार, लोकशाही ह्या सगळ्या गोष्टींची काही घेणं देणं नाही. आणि म्हणून विकासाची जी गंगा आज देशामध्ये जी घोडदौड चालू आहे ही भविष्यामध्ये सुद्धा अशीच अविरत चालू ठेवायची असेल, किंबहुना नुसती अशीच नाही तरी पहिल्यांदा असं होतंय की एक व्यक्ती आपल्याला विकसित भारतचं स्वप्न दाखवतोय. आपल्याला हे माहीतच नव्हतं विकसित भारत काय असतं. गरिबी हटाव, गरिबी हटाव. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी, राजीवजी, मनमोहन सिंग, पी व्ही नरसिंहराव सगळ्यांनी आपल्याला फक्त गरिबी हटावचाच नारा दिलेला आहे. आणि गरिबी हटाव म्हणले की आपण सगळेजण जाऊन भरभरून त्यांना मतं देत होतो. परंतु आज गरिबी हटवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. चार दिवसापूर्वी ज्या पेपरला तुम्ही वाचला असेल, अमेरिकेची एक कंपनी जे पी मॉर्गन यांचे सीईओनी जाहीर केलं की भारतामध्ये दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्यामुळे पंचवीस करोड लोक दारिद्र्य रेषेच्या बाहेर आलेले आहेत. हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. देशासाठी अशा पद्धतीनं काम करणाऱ्या व्यक्तीची पाठीशी उभं राहणं हे आपलं परम कर्तव्य असं मी मानतो. आणि म्हणून फार वेळ नाही घेता मी एवढंच सांगेन की ज्या पद्धतीनं आज देशाची वाटचाल चालू आहे, प्रगती चालू आहे, विकसित भारतचा नुसता संकल्प नाही तर त्यासाठी मोदी की गॅरंटी ज्यांनी दिलेली आहे त्या मोदीजींमुळे आज भारताचं नाव लौकिक उंचावलेलं आहे. अनेक अनेक गोष्टी अशा आहेत ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो. राम मंदिर झाला, आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. चंद्रयान दोन यशस्वी झाला, आपण दिवाळी साजरी केली. तीनशे सत्तर कलम हटला, आपण दिवाळी साजरी केली. असे अनेक उत्सव साजरे करण्याच्या उत्सव करण्यासाठी आपल्याला ज्यांनी प्रेरित केलं अशा मोदींच्या पाठीमागे आपलं उभं राहणं कर्तव्य आहे. ज्यांनी आपल्या देशाची उंचीवाढ जागतिक पातळीवर उंचावण्याचं काम केलं. अर्थव्यवस्थेमध्ये भारत पाचव्या क्रमांकावर आहे. तो मोदीजींनी सांगितलेला आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत आम्ही जपान आणि जर्मनीला ओव्हरटेक करून आम्ही तिसऱ्या क्रमांकावर येणार. हे सोपं आहे का? जपान आणि जर्मनी सारख्या विकसित देशांना, विकसित राष्ट्रांना ओव्हरटेक करून आपली अर्थव्यवस्था, आपला देश छोटा नाही. एकशे चाळीस करोड लोकसंख्या आहे आपली, अमेरिकेची लोकसंख्या पस्तीस करोड आहे, आपल्या युपी एवढी लोकसंख्या आहे त्यांची. परंतु आज एवढा मोठा देश एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा संकल्प ज्यांनी केलेला आहे, गरिबी हटवायचा नुसता नारा एकीकडं, परंतु विकसित भारतचं स्वप्न ज्यांनी आपल्याला दाखवलं त्यांच्या पाठीशी उभा राहायचं असेल, अबकी बार चारसो पारचा नारा जो दिलेला आहे त्यामध्ये आपले कोल्हापूरचे खासदार, दोन्ही खासदार त्यामध्ये गेले पाहिजे. यासाठी या निवडणुकीमध्ये जाणीवपूर्वक आपण मतदान केलं पाहिजे. आपली मित्रमंडळी, आपटेष्ट या सगळ्यांना, कारण तुम्ही बघितलं दोन तीन टप्पे झाले, त्यामध्ये मतदानाचं पर्सेंटेज कमी झालेलं आहे. पर्सेंटेज कमी झाले साहेब. परवा एक उद्योगपती आहेत, मोठे उद्योगपती आहेत, मी नाव घेऊ शकत नाही. आम्ही प्रचार करतो, घर घर प्रचार करत असताना मी त्यांच्या घरामध्ये गेलो, त्यांनी माझं स्वागत केलं, मला शाल घातली, बुके दिला, ड्रायफ्रुट्स ठेवले. मी सांगितलं मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं. ते म्हणले हो हो बनवलंच पाहिजे. मी म्हणलं सात तारखेला मतदान आहे. नाही साहेब, आम्ही अमेरिकेला निघालोय म्हणले, जरा आधी प्लॅन केला होता. हे असे लोक आहेत, असं करून चालणार नाही. म्हणलं तुम्ही या देशाकडून एवढं कमवता, तुम्ही तुम्ही ते पाच वर्षातून एकदा निवडणूक येणार आहे, त्यासाठी तुम्ही इथं उपस्थित राहणं आवश्यक आहे.
तुमच्या अमेरिकेची ट्रिप पुढे ढकला, ते म्हणले आम्ही आधी बुकिंग केलं, काय नुकसान होणार नाही म्हणलं, पाच दहा टक्के नुकसान होईल, देशासाठी ते सहन करा, परंतु आपण परदेशात न जाता सहपरिवार मतदानाला आलं पाहिजे. तीच विनंती आणि आव्हान मी तुम्हाला करणार आहे.